नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषीभूषण कृषीरत्न बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक ते शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आणि गेल्या 27 वर्षापासून शेवग्याची शेती आणि त्यामध्ये विविध प्रयोग करत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण हलकी मुरमाड जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये किती अंतरावर शेवगा लागवड केली पाहिजे याविषयीची माहिती घेतली. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी फोन केले की साहेब आमच्याकडे काळ्या जमीन आहे, मध्यम काळ्या आहे, भारी काळ्या जमीन आहे, तर अशा जमिनीमध्ये शेवग्याची लागवड किती अंतरावर केली पाहिजे याबद्दलची सविस्तर माहितीचा एक व्हिडिओ बनवा. म्हणून आज आपण ह्या विषयावरती माहिती घेत आहोत. तर काळीमध्ये दोन प्रकार पडतात, तर एक मध्यम काळी आणि एक डीप सॉईल काळी. तर मध्यम काळी म्हणजे 2-3 फुटापर्यंत वरती काळी माती आहे आणि खाली मुरुम आहे किंवा खडक आहे. आणि डीप सॉईल काळी जी असते ती 10-15 फुटापर्यंत काळीच माती असते. अशा दोन प्रकारामध्ये, हे दोन्ही प्रकारामध्ये शेवगा लागवड करता येते. पाण्याचं उत्तम व्यवस्थापन जर ठेवलं तर दोन्ही ठिकाणी भरघोस उत्पादन मिळतं. आणि अशा प्रकारच्या जमिनी याच्यामध्ये एकरी 12 ते 15 टनापर्यंत चांगलं व्यवस्थापन केलं तर एकरी 12 ते 15 टनापर्यंत उत्पादन मिळतं. तर सर्वप्रथम आपण मध्यम काळी जी जमीन आहे की ज्या ठिकाणी 2-3 फूट काळी आहे, खाली मुरुम किंवा दगड आहे किंवा खडक आहे, तर अशा ठिकाणी शेवग्याची लागवड ही 10 बाय 6 किंवा 12 बाय 5 या फुटामध्ये लागवड करतात. म्हणजे एकरी 750 झाडं सर्वसाधारणपणे अशा जमिनीमध्ये बसतात. म्हणजे मध्यम जमिनीमध्ये 10 बाय 6 मध्ये 725 झाडं बसतात आणि 12 बाय 5 जर आपण केलं तर 750 झाडं बसतात. आणि ज्या ठिकाणी डीप सॉईल जमीन आहे, काळी जमीन आहे, तर त्या ठिकाणी जे लागवड करायचे अंतर आहे ते 12 बाय 6 एकरी 650 झाडं किंवा 13 बाय 7 फुटाचं अंतर घेतलं तरी चालेल, तर त्या ठिकाणी 500-550 झाडं बसतात. या दोन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये आहे शेवगाची लागवड ची आता अंतर बघितले, या दोन्ही प्रकारच्या जमिनी शेवगा लागवडीसाठी उत्तम आहेत. त्या ठिकाणी फक्त पाणी कायमस्वरूपाच्या धरून ठेवणारे नको, पाण्याचे निचरा होणारी जमीन असेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या जमिनीत शेवगा लागवड केली तरी चालू शकते. अनेकांनी असा प्रश्न केला की आता सोयाबीनची आम्ही लागवड केलेली आहे, कोण म्हणतं मका लागवड केली, तर तुम्हाला सोयाबीनमध्ये सुद्धा लागवड करता येईल. आहे त्या पिकामध्ये फक्त त्या जेवढ्या झाडाची जागा येईल तेवढी तुम्ही खाली जर करण्याची तयारी असेल तर तेवढी 2 बाय 2 फुटाची जागा रिकामी करून त्यामध्ये पण शेवगा लागवड करता येईल किंवा सोयाबीन किंवा मका निघून गेल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये शेवगा लागवड करता येते. शेवगा लागवडीचा जो कालावधी आहे तो जून जुलैपासून सुरुवात होतो आणि उत्तम कालावधी आहे. ऑगस्टचा महिना चांगला आहे, सप्टेंबर चांगला आहे, ऑक्टोबर चांगला आहे, या तिन्ही महिन्यात तुम्ही करू शकता. पुढे नोव्हेंबर डिसेंबर पण हे चांगलेच महिने आहे. तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 3 महिन्यात तुम्ही शेवगा लागवड करा. लागवडीपासून रोहित एक वाण आहे 3.5 ते 4 महिन्यामध्ये फुलावर येतो आणि 6व्या महिन्यामध्ये तुमच्या शेंगांची विक्री सुरू होते. आता शेवग्याला काय झालं, वर्षभर तेजीचे बाजार राहिलेले आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये उन्हाळ्यामध्ये शेवग्याचे बाजार कमी असतात. तर ह्या वर्षी जो सीझन केला उन्हाळ्यामध्ये सुद्धा 25, 30, 35 रुपये किलोचे बाजार होते. म्हणजे शेवग्याला 80-90 रुपये किलोपासून तर अगदी 400 रुपये किलो हे या वर्षाचा रेकॉर्ड झालेला आहे. नोव्हेंबरमध्ये जर आपण विचार केला डिसेंबरमध्ये, तर डिसेंबर 350 ते 400 रुपये किलोचे होते बाजारभाव होते. जानेवारीमध्ये 60 ते 80 रुपयाचे बाजार होते. त्याच्यानंतर पुढे आता जेव्हा सीझन संपला जून महिन्यामध्ये 80-85 रुपयापर्यंत किलोचे बाजार होते. म्हणजे गेल्या वर्षाचा जर विचार केला तर वर्षभर शेवगा शेतीला सरासरी 50 ते 60 रुपये किलोचे शेतकऱ्यांना बाजार मिळालेले आहे. त्यामुळे पहिल्या वर्षी लागवड करताना आपल्या सोयीनुसार आपण वर्षभरात केव्हाही लागवड करू शकतो. तसा शेवगा लागवडीचा कालावधी हा जूनपासून सुरू होतो, तो फेब्रुवारीपर्यंत चालू असतो. आणि आता हा व्हिडिओ आपण जुलैमध्ये बनवत आहोत. तर ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची त्यांनी ऑगस्टमध्ये करा, सप्टेंबरमध्ये करा, ऑक्टोबरमध्ये करा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त एक सर्वांना विनंती की तुम्ही अगोदर आमच्याकडे रोहित एक वाणाची जी बुकिंग आहे, रोपांची बुकिंग, ते अगोदर 1.5 महिना लागवड करा. म्हणजे त्याच्यासाठी आम्ही लवकर व्हिडिओ देत असतो, पण डायरेक्ट रोप आमच्याकडे मिळत नाही, कारण आमच्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी संपर्क करत असतात आणि प्रत्येक जण ॲडव्हान्स भरून आपली बुकिंग करतो. मग त्या बुकिंगच्या तारखेला शक्यतो त्यांना रोप आम्ही देतच असतो. तर ज्याला नवीन शेतकऱ्यांना लागवड करायची आहे त्या अगोदर येऊन भेट घ्या, शेवगा शेती सविस्तर माहिती करा, 50% ॲडव्हान्स भरून बुकिंग करून त्याचे रोपं मिळते. आणि रोहित एक वाणाबद्दल आपण इतर व्हिडिओमध्ये बोललोच आहे, तरी पण उदाहरणार्थ ह्या व्हिडिओमध्ये पण त्याची माहिती मी देतो की हा वाण देशातला नंबर 1चा वाण आहे. नंबर 1चा असण्याचं कारण असं आहे की हा लागवडीनंतर 10 ते 12 वर्षापर्यंत याचं उत्पादन मिळतं. इतर वाण जे 2-3 वर्ष उत्पादन देतात, ओडिसी वर्गातले वाण जे सगळे आहेत ते 2-3 वर्ष उत्पादन देतात, नंतर पुढे उत्पादन कमी होत जातं. पण रोहित हा जो आहे, रोहित एक हा वाण आहे की लागवडीपासून 6व्या महिन्यात उत्पादन सुरू होतं, वर्षामध्ये 2 बार आणि लॉंग टाइम 10 ते 12 वर्षापर्यंत उत्पादन येते. शिवाय याची शेंगाची जी लांबी आहे मध्यम प्रतीची, म्हणजे खूप शेंगा खूप लांब पण नाही, खूप आपऱ्या पण नाही, 1.5 1.75 ते 2 फुटापर्यंत याची लांबी, शेंगाचं गर्द हिरवा आणि 2 हंगामात उत्पादन देत असल्यामुळे डबल उत्पादन मिळतं. देशात इतर कोणत्याही वाहनापेक्षा रोहित एक वाहनाचं उत्पादन हे डबल मिळतं, कारण याला दोन्ही बहार सारखेच येतात आणि क्वालिटी उत्तम आहे. अशा प्रकारचं राज्य शासनाने, केंद्र शासनाने अनेक पुरस्कारांनी ह्या व्हरायटीला गौरवलेलं आहे आणि ती व्हरायटी आमच्याकडे मिळते. तिचे रोपं आपल्याला प्लांट्स लागत असतील तर अगोदर 1.5 महिना अगोदर आमच्याशी संपर्क करा, ॲडव्हान्स भरा, बुकिंग करा, सगळ्यांना रोपं दिली जातील. आणि आजच्या व्हिडिओपुरती एवढीच माहिती, कारण जनरली शेतकऱ्यांची मागणी होती का काळ्या जमिनीत आम्ही शेवगा लागवड केली तर चालेल का, किती अंतरावर केली पाहिजे, उत्पादन किती मिळेल, तर याविषयीची आजची माहिती आपण घेतली. आजच्या व्हिडिओपुरती एवढीच माहिती. नमस्कार, धन्यवाद.